देशाचे आदरणीय नेते मोदी साहेब अमित शहा नड्डासाहेब बावनकुळे देवेंद्र फडणवीस गिरीश महाजन यांचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि सगळ्या जनतेचेसुद्धा मी आभार मानते तिसऱ्यांदा माझ्यावर विश्वास ठेवून या सगळ्यांनी मला उमेदवारी दिली आहे या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही यापेक्षाही अजून चांगलं काम संघटनेसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेल चिंतेने आणि पक्षाने मला खूप सहकार्य केलेलं आहे अशी प्रतिक्रिया रावेर लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आणि रावेरमधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने तिकीट देण्यात आलेल्या नवीन उमेदवार रक्षा खडसे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश कोळी रावेर जिल्हा जळगाव पार्टीचे आमचे आदरणीय नेते मोदी साहेब त्याचप्रमाणे अमित जी असतील नड्डाजी असतील आदरणीय देवेंद्रजी भाऊ असतील त्याच्यानंतर बावनकुळे साहेब असतील गिरीश भाऊ असतील यांचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि सगळ्या जनतेचे पण खूप खूप मनापासून आभार मानते की मला सगळ्यांनी माझ्यावर तिसऱ्यांदा विश्वास ठेवून मला तिसऱ्यांदा उमेदवारी देण्याबद्दल आणि नक्कीच ह्या सगळ्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही परत अजून चांगलं काम संघटनेसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी माझ्याकडनं करायचा पूर्णपणे प्रयत्न मी थोडी धावतूक ह्या सगळ्या दिवसांमध्ये होती पण एक कुठेतरी विश्वासही होता कारण की पक्षातल्या का संघटनेच्या लोकांनी ह्या मागच्या काळामध्ये खूप सहकार्य मला केलं जनतेने खूप सहकार्य केलं आणि मला असं वाटतं की हे सगळं काही श्रेय आहे जनतेला आणि पक्षाच्या सगळ्या लोकांना जातं लोकनायक न्यूज